मुंबईजवळील बदलापूर येथील एका नामांकित शाळेत चार व सहा वर्षांच्या चिमुकल्यांवर शाळेतच लैंगिक अत्याचाराचा प्रकार उघडकीस आला आहे. बारा व तेरा ऑगस्टला हा प्रकार झाल्याचं बोललं जात आहे. याविरुद्ध आज मंगळवारी संतप्त पालकांनी शाळेसमोरच आंदोलन केलं. सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी अकरा वाजेपर्यंत हे आंदोलन सुरूच होतं. आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली असून व्यापारी संघटना, स्कूल बस संघटना, रिक्षा संघटनाही यात सहभागी झाल्या आहेत. सध्या बदलापूरमध्ये रेल रोको आंदोलन सुरू असून रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. नागरिकांना रेल्वे रुळावरच ठिय्या मांडला आहे. बदलापुरातील एका प्रतिष्ठित शाळेत दोन चिमुरडींवर हा अत्याचार झाल्याची घटना घडली. शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतीलच एका कर्मचाऱ्याने या दोघींवर लैंगिक अत्याचार केला. यानंतर पीडित मुलगी शाळेत जायला तयार होत नसल्यानं तिच्या आजोबांनी तिची वैद्यकीय तपासणी केली. यानंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलं. याप्रमाणे आणखी एका मुलीसोबतही असाच धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणानंतर पीडित मुलींच्या पालकांनी पोलिसात धाव घेतली. या पीडित मुलीच्या कुटुंबानं सोळा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी धाव घेतली. मात्र रात्री एक वाजेपर्यंत त्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली नाही. यानंतर पोलिसांच्या कारभारावर संताप व्यक्त करण्यात येतोय. या घटनेचे गांभीर्य ओळखून सोमवारी शाळेनं माफीनामा जाहीर केलाय. या प्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेसह चौघांना निलंबित करण्यात आलंय. दोषी पोलिसांचीही चौकशी सुरू आहे. या प्रकरणानंतर ठाकरे गटाचे पदाधिकारी जयेश वाणी यांनी एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली. त्यांनी आपल्या पोस्टमधून विद्यालयाचे ट्रस्टी भाजपचे असल्याचा आरोप केला. शिवाय नामांकित शाळा असूनही सीसीटीव्ही काम करत नसल्याचं सांगितलं. पोलिसांनी हा प्रकार का दाबण्याचा प्रयत्न केला याची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. त्यापूर्वी बदलापूरचे आमदार किसन कथोरे यांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याच्या सूचना दिल्या. उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्यासाठी विनंती केल्याचं त्यांनी सांगितलं. हलगर्जीपणा करणाऱ्या पोलिसांवरही कारवाई करणार असल्याचं कथोरे यांनी स्पष्ट केलं.